ठाणे जिल्हा माहिती कार्यालयाच्या छतावरती अनोख्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या टेरेस गार्डनला जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी नुकतीच भेट दिली आहे. यावेळी पर्यावरण अभ्यासक विजयकुमार कट्टी यांनी त्यांना टेरेस गार्डनबाबत तसेच झाडांचे संगोपन, थ्रेड टू ट्रेंड या विषयावरती सविस्तर माहिती दिली. यावेळी ठाणे जिल्हा सैनिक कल्याण समितीचे नागरी सदस्य दिलीप गुप्ते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील भाट, जिल्हा माहिती कार्यालयातील कर्मचारी राजू भोये, स्वरूप फुले उपस्थित होते. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे म्हणाले की टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ, उपयोगी, स्वस्त अशी वस्तू निर्माण करणं हे अत्यंत कौतुकास्पद आहे. 3R म्हणजे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या तत्वांचा अवलंब करून या वस्तू बनवलेल्या असून आपली जीवनशैली याच तत्वांवरती उभी करणं गरजेचं आहे. ते पुढे म्हणाले की निसर्गपूरक, निसर्ग संवर्धन अशा पद्धतीचा अवलंब आपल्या जीवनाचा भाग बनवा ही शासनाची अपेक्षा आहे. तोच धागा पकडून आपणही कार्यात झोकून देऊया. जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप, पर्यावरण अभ्यासक विजयकुमार कट्टी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. याप्रसंगी महाराष्ट्र शासनाचे मुखपत्र असलेले लोकराज्य मासिक जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप यांनी भेट दिली आहे. तसेच भारतीय सैन्य दलाच्या महाराष्ट्रातील शौर्य पुरस्कार विजेत्या अधिकारी जवानांवरील महारथी महाराष्ट्राचे या पुस्तकांचे चार भाग जिल्हाधिकारी शिनगारे यांना लेखक तथा ठाणे जिल्हा सैनिक कल्याण समितीचे नागरी सदस्य दिलीप गुप्ते यांनी भेट दिली.
बनवलेले नाही, सगळ्या वेस्ट शोधून आणून बनवलेले.
हे आपले सेंटिमेंट. तर याच्यामध्ये हे आतमध्ये ना, आता अंधारामुळे नाही, हे पल्लवीच्या आठवणीत लावलेलं आहे आपलं कमळाचं आणि देवीचं झाड. खास आपण त्याला एक वेगळं, हा आपला सेल्फी पॉईंट.
जिल्हा माहिती कार्यालय ठाणे, जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि ठाणे शहरातील सुजाण नागरिक यांच्या सहकार्यातून जिल्हा माहिती कार्यालयाच्या टेरेसवर ही वेस्ट टू वेल्थ या संकल्पनेतून साकारलेली उपक्रम, आज त्या उपक्रमाची मी पाहणी केली. खरंच शब्द अपुरे आहेत. जो प्रयत्न त्यांनी केलेला आहे तो प्रयत्न आपण सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे. भारतीय संस्कृतीमध्ये वेस्ट टू वेल्थ किंवा त्याला 3R principles म्हणतो, रियूज, रिड्यूस अँड रिसायकल या तत्वाचा अवलंब करून टाकाऊपासून टिकाऊ निर्माण करण्याची भारतीय संस्कृतीमध्ये असलेली आपली प्रेरणा किंवा आपल्या संस्कृतीमध्ये असलेलं याबाबतचं अधिष्ठान विचारात घेऊन केलेला हा उपक्रम खरंच खूप स्तुत्य आहे. या उपक्रमातून पाश्चात्य जीवनशैलीच्या आधारे चंगळवाद किंवा उपभोक्तावाद या संकल्पनेपासून थोडंसं दूर जाऊन आपल्याला आवश्यक असलेल्या भौतिक आणि नैसर्गिक संसाधनाचा वापर आवश्यक तितक्या प्रमाणातच करावा हा संदेश आपल्याला मिळतो.
या उपक्रमाची नोंद युनायटेड नेशन्सनी घेतलेली आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी त्यांची टीम येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. माझं खरं तर ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्याच नागरिकांना या माध्यमातून आवाहन आहे की एखाद्या गोष्टीचा भौतिकतावादाच्या पाठीमागे न लागता आपल्याला आवश्यक असलेल्या आणि तुटपुंज्या का होईना, परंतु तेवढ्याच साधन सामग्रीतून आवश्यक असलेली व्यवस्था आपण निर्माण करावी, जेणेकरून नैसर्गिक संसाधनाचाही अतिवापर होणार नाही, त्यांचंही संरक्षण होईल, त्यांचंही संवर्धन होईल आणि पर्यायानं निसर्गाचं संवर्धन आपण करू शकू. खरंच निसर्गाच्या संवर्धनाच्या बाबतीमध्ये आपण आणखी जास्त तळमळीनं, जागरूकतेनं काम करण्याची आवश्यकता आहे. आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय व सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनीही निसर्गपूरक जीवनशैलीवर आपण सर्वांनी शिफ्ट झालं पाहिजे हा त्यांचा आग्रह नव्हे आदेश यापूर्वीही वेळोवेळी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कृतीतूनही दाखवून दिलेला आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण याच जीवनशैलीचा उपभोग करून, स्वीकार करून वेस्ट टू वेल्थ या संकल्पनेला आपण पुढं घेऊन जाऊया. धन्यवाद.